सांगलीजवळच्या टाकळी गावात गुरुवारी सकाळी मुख्य रस्त्यावर विचित्र दृश्य दिसलं. चांदणीच्या आकारात काढलेली आकृती, तिच्या मध्यभागी लिंब, कुंकू आणि त्यात टोचलेले खिळे हे पाहून गावकऱ्यांमध्ये क्षणात भीतीचं वातावरण निर्माण झालं. हा काहीतरी उतारा आहे अशी चर्चा सगळीकडे सुरू झाली. पण या भीतीवर मात करत गावातील एका धाडसी तरुणानं आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी लोकांसमोरच तो लिंबू उचलला, स्वच्छ धुतला आणि त्याचं सरबत करून पिऊन दाखवलं. अशा गोष्टींनी काही होत नाही असं सांगत त्यांनी अंधश्रद्धेला थेट उत्तर दिलं. गावात नुकतंच ग्रामपंचायतीच्या नवीन इमारतीचं बांधकाम सुरू झालंय. त्याच रस्त्यावर हा उतारा टाकण्यात आला होता. सकाळी ग्रामस्थांना तो दिसताच अनेक जण जमा झाले. काही काळ गावात तणावाचं वातावरण पसरलं होतं. मात्र सामाजिक कार्यकर्त्यांनी धाडस दाखवत तो प्रयत्न निष्फळ ठरवला. भीतीला वाव देऊ नका, अंधश्रद्धेच्या गोष्टींना वैज्ञानिक दृष्टिकोनातून पहा असा संदेश देत त्यांनी ग्रामस्थांना धीर दिला. अखेर एका तरुणाच्या निर्धारामुळे गावात भीतीऐवजी आत्मविश्वासाचं वातावरण निर्माण झालं.